नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षाची शेवटची सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबर 2024 रोजी आली आहे. सोमवती अमावस्या ही सोमवारी येणारी असते, त्यामुळे तिला सोमवती अमावस्या असं म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकरांचीही पूजा केली जाते. या दिवशी पितरांना स्नान आणि पिंडदानही केले जाते. असे केल्याने इच्छित फळ प्राप्त होते असे देखील मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. म्हणजे आपल्याला झोपण्यापूर्वी रात्री इथे ठेवायचा आहे दहीभात. यामुळे आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष दूर होईल. 24 तासामध्येच घरातील जी काही बाधा आहे, इडापिडा आहे, जे काही आजार रोग आहेत तर ते दूर होतील. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या उपायामुळे तुमचा जो काही तुम्हाला पितृदोष लागलेला आहे तर तो मुळासकट नष्ट होईल आणि यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल, तुमच्या पतीची, मुलांची प्रगती होईल. असा प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. तर सोमवती अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे आणि ह्या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवती अमावस्या या दिवशी पितरांच्या शांतीसाठी शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी अनेक महिला या व्रत करत असतात आणि पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करत असतात. म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, चंदन तसेच फुले अर्पण करत असतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना या देखील पूर्ण होत असतात. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांची देखील पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, मध, चंदन आणि फळे इत्यादी अर्पण करावी. तसेच या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला प्रथम आपल्या घरामध्ये थोडंसं गंगाजल हे शिंपडायचं आहे. अमावस्या असल्यामुळे आपण आपल्या घराची साफसफाई तर करतच असतो. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन वगैरे करायचं आहे. आपला देवघर आहे तो देखील स्वच्छ करायचा आहे. घर अगदी आपण स्वच्छ करून ठेवायचं आहे. आपल्या घराची फरशी असते तर ती देखील स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा आंघोळ करतो त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि थोडीशी काळे तीळ टाकायचे आहेत, कारण ह्या अमावस्येला काळे तिळांना खूप असं महत्त्व आहे. यामुळे आपला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो देखील दूर होण्यास मदत होत असते. याच्यानंतर आपण स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता फुलं टाकायची आहेत आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. कारण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ दिल्याने आपल्याला समाजामध्ये मान सन्मान, त्याचप्रमाणे आपले आरोग्यही चांगले राहत असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी कधीही आपण इतरांचा अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट अपशब्द बोलायचे नाहीत. त्याचप्रमाणे घरामध्ये मांसाहार करायचा नाही, कारण ही अमावस्याला खूप असं महत्त्व आहे. कारण या दिवशी आपण श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची, त्याचबरोबर शिवशंकर व पार्वतीची देखील विधिवत पूजा करत असतो. तसेच अनेक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय देखील करत असतात. तसेच बघा, या दिवशी म्हणजे या अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपण पांढऱ्या कलरची जी काही मिठाई असेल किंवा दुधापासून जे काही पदार्थ असतील जर कोणी आपल्याला दिले तर ते आपण चुकूनही सेवन करायचे नाहीत. कारण अमावस्येच्या दिवशी भरपूर असे तंत्र मंत्र तोटके हे केले जातात आणि म्हणूनच आपण असे जे काही पदार्थ कोणी आपल्याला दिले तर ते चुकूनही खायचे नाहीत. कारण बहुतेक लोक हे आपल्यावर जळणारे असतात आणि अशा वेळेस अशा प्रसंगी या अमावस्येच्या दिवशी काही जर त्यांना उपाय करायचे असतील तर आपण चुकूनही असे पदार्थ दुसऱ्याकडनं घेऊन खायचे नाहीत. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर आपण रात्रीचे जेवण वगैरे झाल्यानंतर आपला जो किचन आहे तर तो स्वच्छ आपण घासून पुसून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फक्त एक वाटीवर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ शिजवायचे आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला थोडेच तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तो शिजून झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे आणि एक पुष्टा घ्यायचा आहे. त्या पुष्ट्यावरती तो भात आहे तर तो असा व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे त्याला असा गोल आकार येईल अशा पद्धतीने आपल्याला तो भात त्या पुष्ट्यावरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा दही टाकायचा आहे. त्या भातावरती एक चमचा दही टाकायचा आहे. दही तुमच्याकडे जर आंबट असेल तर अतिशय उत्तम, कारण आंबट दहीच आपल्याला त्याच्यावरती टाकायचं आहे. बाकी त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची नाही, तर तसंच दही आपल्याला भातावरती ठेवायचं आहे. थोडंसं हळद कुंकू त्या भातावरती आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, अगरबत्ती घ्यायची आहे आणि हा पुष्ट्यावरती भात ठेवलेला आहे तर तो आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तिथे ठेवल्यानंतर मग आपण तिथे मांडी घालून बसायचं आहे. म्हणजे हा उपाय आहे तर हा उपाय घरातील कर्त्या पुरुषानेच करायचा असतो. जर घरामध्ये कर्ता पुरुष नसेल तर कर्ती महिला असेल तिने केला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला पितृस्तोत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. मग हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडायचे आहेत आणि पितृदेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं न कळत ज्या काही चुकी झाली असेल त्यासाठी मला क्षमा करा. माझ्या घरावरती जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती पितृदेवांना बोलायचं आहे आणि तुमचा सदैव आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या घरावरती राहू द्या अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. जर माझ्याकडनं न कळत काही चूक भूल झाली असेल तर त्याची मला माफी करावी असं तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला हा जो पुष्टा आहे त्याच्यावरती भात ठेवलेला आहे तो उचलायचा आहे आणि तुमचा बाथरूम असेल तर त्या बाथरूममध्येच तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. तुम्ही एखादी जर तिथे बकेट असेल तर ती उलटी करायची आहे, तिच्यावरती ठेवला तरी देखील चालेल किंवा खिडकी असेल तर खिडकीमध्ये ठेवला तर अतिउत्तम. याच्यानंतर बाथरूम बंद करून घ्यायचा आहे, बाथरूम हा उघडायचा नाही, एवढी काळजी तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी 5 वाजता उठायचं आहे आणि हा जो भात पुष्ट्यावरती ठेवलेला आहे तर तो उचलायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला बाहेर बकेटमध्ये थोडं पाणी ठेवायचं आहे किंवा तांब्या भरून पाणी ठेवलं तरी देखील चालेल. हा भात उचलून तुम्हाला लांब कुठेतरी दूरवर अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणी सहज जात येत नसेल अशा ठिकाणी हा भात तिथे ठेवायचा आहे. भात ठेवल्यानंतर तुम्हाला पाठीमागे पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. बाहेर तुम्ही जे पाणी ठेवलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये हातपाय धुवून तुम्हाला घरात यायचं आहे आणि मग त्याच्यानंतरच तुम्हाला आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. तसेच तुम्हाला असा देखील प्रश्न पडेल की ज्यांनी हा उपाय केला त्यांनीच हा दही भात बाहेर न्यायचा का, तर तसं अजिबात नाही. हा दही भात कोणीही नेऊ ठेवू शकतो, परंतु एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे की जेव्हा आपण दही भात कुठेतरी लांब दूरवर नेऊन ठेवत असतो त्यावेळेस आपल्याला चुकूनही कोणाशी बोलायचं नाही, मागे चुकूनही पाहायचं नाही. यामुळे आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. तर पितृदोष आपल्याला कशा पद्धतीने लागत असतो, पितृदोष हा कसा लागतो, तर अनेकांना याचा काहीच माहीत नसते. तर बघा, पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतात, कटकटी होत असतात, आपल्याला मुलं बालं व्यवस्थित होत नाही किंवा झाली तर ती अपंग राहत असतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, अनेक समस्या या आपल्याला उद्भवत असतात, घरामध्ये सततचे आजार रोग हे तयार होतात. त्यामुळे आपल्याला पितृदोष आहे हे आपण नक्की समजून जावे आणि अशा काही विशेष तिथींना आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर पहा, ही सोमवती अमावस्या आहे, तर ह्या अमावस्याच्या दिवशी अत्यंत प्रभावी हा उपाय एकदम साधा आणि सोपा आहे, तर तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा लाभ 100% मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.